मारकडवाडी गाव हे सध्या राज्यात चर्चेत आहे. या गावाने एक मागणी केली होती की ई व्ही एममध्ये घोळ आहे आणि आम्हाला बॅलेट पेपरवर निव निवडणूक घेऊ द्या, परंतु प्रशासनाने ते घेऊ दिली नव्हती. आता नुकतीच शरद पवारांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि या ठिकाणच्या ग्रामस्थांना काय वाटते आपण जाणून घेणार आहोत. बाबा, आपलं नाव काय?
माझं नाव विश्वास अप्पाजी वाघमोडे, मारकडवाडी.
काय गाव कुठलं? काय सांगाल, तुमच्या गावाने मागणी केली होती की आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान करू द्या.
हो, झालं ते मागणी केलेलीच होती. कारण कसं झालं की थोडंसं आता मतदानात थोडा फेर फेरफार झाल्या कारणामुळं थोडी गावाची शंका दिसून आली की बाबा आमचं एवढं मतदान झालं आणि एवढं मतदान विरोध पक्षाला गेलं, ह्या दृष्टिकोनातनं मग गावाने थोडा विचारच केला आणि त्याच्या संगतमधनं सगळं ही लढा सुरू चालू झाला. आणि आमचं एक म्हणण्याचा गावाचा उद्देश काय होता की बाबा बॅलेट पेपरवर आम्हाला मतदान फिरसे घ्यायचा असा आमचा निर्णय थोडासा झालता. परंतु आता शासनाच्या काय कारणास्तव शासनापुढं काय चालू शकतं आहे का, मग शासनाने काय आपल्याला परवानगी न मिळाल्यामुळं आपल्याला ही लढा त्यांनी थांबवलं ही आणि आम्ही माघारी घेतलं, बॅलेट पेपरवर मतदान करायचं ठरलेलं होतं. परंतु त्यांनी काय
मग आता शरद पवार साहेबांची सभा झाली तर आता काय भूमिका आहे गा गावकऱ्यांची?
त्यांच्या भूमिकेतनं असा निष्पन्न असा होतो की आता ही लढा असाच चालू झाला की आम्हाला मशीनद्वारे मतदान न करण्याऐवजी आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान हो, हो प्रत्येक गावगाव अशा दृष्टिकोनाने प्रत्येकाचा ही गाव प्रत्येक गावात असंच लढा चालू झाला इथून.
सगळ्यात महत्त्वाचं की देशाची लोकशाही ही धोक्यात आलेली आहे आणि त्याला कोणीतरी तोंड फोडणं किंवा कारण सगळ्यात हा विश्वास का लोकांमध्ये की ज्यावेळेसपासून हे दोन गट एकत्र झाले लोकसभेला त्यावेळेसच गावातलं वातावरण अतिशय चांगलं होतं उत्तमरावांच्या बाजूनी आणि पूर्वी पण होतं, परंतु हे असं होऊन पण उलट कसं काय झालं हा सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात मोठी शंका होती लोकांना आणि बेचैन झाली होती लोकं ह्या गोष्टीसाठी. तर हे ह्याचा उलगडा व्हावा ह्याचं एवढंच कारण होतं, दुसरं काय नव्हतं हे बॅलेटवर घेण्याचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्यावेळेस आता आपण बाहेरचा पण विचार करतो की राज्याच्या लेवलवर पण ह्या गोष्टी आता सांगितल्याच जयंत पाटील साहेब असतील किंवा पवार साहेबांनी पण आकडेवारीतनं सांगितलं की हे सगळं गौड बंगाल आहे आणि हे ई व्ही एम सरकार आहे.
आता असं असलं तरी आपल्याच गावकऱ्यांनी इथे शरद पवार साहेबांच्या सभे सभेच्या स्टेजसमोरच आता देवेंद्र फडणवीस यांच्या अभिनंदनाचे बॅनर दिसतात.
नाही, हे बघा, सगळे सगळ्यांना अधिकार आहे स्वतःचं काही जे काम केलेलं आहे ते त्यांना मांडण्याचा, ही लोकशाही आहे, त्याच्यामुळं आपण त्यांना नाही म्हणायचं नाही, कारण शेवटी ते त्यांचा पण अधिकार आहे की इथं की बाबा त्यांनी काम केलेलं असेल, ठीक आहे काय काम केलं असेल, पण की आपण त्याला ना करू शकत नाही. जसं तुम्ही म्हणता की बाबा त्यांनी बॅ बॅनर लावले, बॅनर लावायला का, शेवटी प प लोकशाही देश आहे, लोकशाही आहे इथं, त्याच्यामुळे त्यांना त्या अधिकार आहे, त्यामुळे ते लावू शकतात.
आपली काय तशी काय एवढी ही नाही
एकवीस कोटी रुपयाचे कामं केले म्हणून बॅनर आपल्याला इथे चौकात पण दिसतोय.
हे आता कसं आहे, आता विरोधक आहे म्हणल्यावर आता पवार साहेबांनी सभा असल्यामुळं थोडं त्यांनी लावलेलं आहे दिसायसाठी लोकांना.
थोडाफार स्टंट केलेला असतो ना.
हां, स्टंट केलेला आहे, पण हे स्टंट आहे सगळा. कामं वगैरे काय नाही झाली तर चिंतेची.
काय सांगाल आता तुम्ही मतदान तर केलं सर, काय वाटतं मग?
आता काय वाटायचं आता आता सगळं खरं केलं पण आता हे सगळं खोटं झालं ना पुढं.
काय खोटं आलं तरी?
आता मतदान एका बाजूने केलं आणि आलं दुसरीकडंच, म्हणजे आमचं करून सुद्धा आमचा फायदा झाला ना काहीच.
आता इथं तर एकवीस कोटी रुपयाचे बॅनर लावलं आम्ही या गावाला दिले म्हणून.
आता एकवीस कोटचं लावलं आणि किती लावलं तर ते कसं आहे, ते एक लोकशाही असल्यामुळे कुणी काय त्याला अडवू शकत नाही किंवा त्याच्यावर कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. कुणी करू शकतं, त्याला काय हुकुमशाही आहे, त्याला काय करता येत नाही.
काय गावकरी म्हणून काय भूमिका आहे?
नाही, मी अकलूजचा.
काय तुम्ही इथलेच आहे
नाही, मांडवे चंद्रकांत साळुंके. काय नाही, बॅलेट पेपरवर निवडणूक इथून पुढं व्हावं त्या, अशी आमची इच्छा आहे.
बाबा? इकडे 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 किती वर्षापासून मतदान करताय तरी?
मी साधारण माझं वय आता कमीत कमी सत्तराच्या आसपास गेलेलं. हां, म्हणजे अंदाजे सांगतोय. तर आता कमीत कमी पन्नास वर्ष जर आपण मतदान चालू करू करू शकतोय की.
काय कोणतं मतदान बरं वाटतं मग, मशीनचं का ते शिक्का मारायचं?
नाही, आतापर्यंत बरं का पाठीमागं मशीनद्वारे नव्हतंच. आता एक आता नवीन स्कीम निघाली मशीनद्वारे मशनीचं, परंतु ह्याच्या पाठीमागं आम्ही बॅलेट पेपरवर शिक्क्यावरच मतदान आतापर्यंत करत होतो. म्हणजे आता हे विश्वास आहे.
बॅलेट पेपरवर विश्वास आहे, त्याच्यामुळे बॅलेट पेपरवर घ्यावं ह्या आमची मागणी.
हां, असं एक आमची मागणी आहे, दुसरं काय नाही. ह्याला.
काय काय सांगाल तुम्ही? मतदान केलं का नाही?
केलं आहे की.
मग काय तुम्ही गावकरी म्हणून इथं आता हे देशात नाव गेलं या गावाचं, काय मागणी आहे तुमची?
आमचं मतदान व्ही एम पद्धतीने झालेलं नाही, त्याच्यामुळं आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे.
काय सांगाल?
बोल की. नाही, हे जे म्हणतात ना सगळं ग्रामस्थ की बाबा जे काय ई व्ही एमच्या माध्यमातून जे काय झालेलं आहे ते फ्रॉडिंग वाटतं या, तर सगळ्यांची इच्छा अशी आहे की आपलं पुन्हा मतदान बॅलेट पेपरवर व्हावं आणि जी ग्रामस्थांची किंवा जी Maharashtra तल्या लोकांची समस्या आहे ती दूर व्हावी किंवा त्यांच्या मनातली जी शंका आहे ती अ, दूर व्हावी, ह्यासाठी लोकांचं एक मत असं आहे की आपलं पुन्हा मतदान बॅलेट पेपरवरती व्हावं. कारण हे मतदान झाल्यानंतर लोकांना समजेल की बाबा आपण जे मत देतो ते खरंच मत कोणाला पडतंय आणि कोणाला होतंय.
जर पाहिलं तर या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात, परंतु प्रशासन असेल, शासन असेल किंवा निवडणूक आयोग काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Markadwadi, Solapur.